श्री काय करतो माझा श्री? हो, कुठे झालाय दाखव. हो हो हो, झालाय. हो, बरा झाला. इकडे बघू, इकडे या. श्री पिल्लू, बघू तुझ्या हातात काय आहे. बघू काय आहे, दाखव मम्माला. मम्माला दाखव काय आहे तुझ्या हातात. काय आहे दाखव. आता हे काय असतं? श्री आई म्हण. आई.
आई.
दादा. मूड नाही तुझा, मूड नाही. बोल दादा, बोल हॅपी फादर्स डे. इकडे बघू काय करतोयस तू. कसा बघतोय रागानं. होय हिरो. हा, हा, हा. श्री इकडे बघ ना. मम्मा.
मम्मा.
पापा.
पापा.
आई.
आई.
दादा.
दादा.
मामा. काही तोंडाचा गंध पडतो. छी छी. मम्मा. मामा.
बॉल.
बॉल, छोटासा बॉल तोंडात गेला तर काय होतं? बावा होतो. मग तोंडात नाही घालायचं.
दादा.
हो, तीत दाखव तुझं तीत. तीत दाखव. आणि माउथ कुठं आहे? माउथ. नोज कुठं आहे? नोज, नोज ते. हा, नोज. Very good. Hand कुठं आहे? हँड. बॉल आहे ते. हँड कुठं आहे? Hand. Very good. आणि हेड? हेड, हेड. हां, आईज, आईज. I ओ, तोंडात नाही घालायचं. हो, बावा आहे ती.
बाबा.
हो, बावा. श्री. श्री.
बॉल.
मम्मा म्हण, मम्मा.
बॉल.
बॉल आहे बॉल. किती गरम होते बाळाला माझ्या. काय आहे?
बॉल.
बॉल. हां. A for?
Apple.
Apple. Okay. B for?
Ball.
Ball. C for? Very good. D for? हां, D for?
Ball.
D for? D for बुबू.
बुबू.
हां, डॉग.
दा.
E for no egg. कुठे गेलो? ओ सॉरी, पडलं माझ्यामुळं ती. कुठे गेलं दादू? सॉरी ना, सॉरी ना. कुठे गेलं? बरं, दुसरं द्यायचं आपण, दुसरं द्यायचं. म्हणू खाणार?
हो, गावलं गावलं, गावला बॉल गावला. कुठं होता बॉल? कुठं होता बॉल? तिथं होता, तिथं होता. हा, छान. दे मम्माला. आलू म्हणतो जादूमध्ये छो. कुठे गेला? कुठे गेला? शोध, कुठे गेला? घुमला, भूर गेला. कुठे गेला? भूर गेला म्हण. कुठे गेला? भूर कुठे गेला दादू? श्री, बॉल कुठे गेला? बॉल नाही, धागा तरी गावला आम्हाला म्हणा. हा, आम्ही काम चालू त्याच्यावर. श्री, बाय, टाटा बोल. टाटा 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 कर, मग बॉल देणार. टाटा कर, मग बॉल देणार. काय काय? बाय बाय बोल. बाय. किशी दे, किशी दे, किशी दे. हा.